झनक कोचिंग क्लासेस Navoday यशाचा राजमार्ग मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण टॉपिक सुरू केला होता संख्या आणि संख्या पद्धती, त्यामधलाच आता एक टॉपिक आज आपण पाहूया, ज्या टॉपिकचं नाव आहे मूळ संख्या आणि संयुक्त संख्या. तर सर्वात आधी आपण पाहू मूळ संख्या म्हणजे काय असते. ठीक आहे, तर मूळ संख्या म्हणजे अशा संख्या असतात ज्या संख्येला एकने ज्या संख्येला एकने आणि त्याच संख्येने भाग जाते. मूळ संख्या म्हणजे काय? अशा संख्या ज्या संख्येला एकने आणि त्याच संख्येने भाग जाते त्याला काय म्हणायचं? मूळ संख्या. आता आपण समजून पाहू नेमकं काय असते भाग जाणं वगैरे काय असते. तर ठीक आहे, हे पहा इथे लिहिणार मी संख्या. ही संख्या एक लिहिली, समजा मी दोन संख्या लिहिली, किती संख्या लिहिली? दोन्ही संख्या लिहिली. मला तुम्ही सांगा दोन्ही संख्या कोणत्या पाड्यात येते बरं? दोन्ही संख्या कोणत्या पाड्यात येते?
दोनच्या. दोन दोनच्या.
दोनच्या. दोनच्या व्यतिरिक्त दुसऱ्या कोणत्या पाड्यात येते का? नाही.
नाही.
बरं, मग इथं लिहिलं मी दोनच्या पाड्यात येते. दोन्ही संख्या कोणत्या पाड्यात येते? फक्त दोनच्या.
दोनच्या.
ठीक आहे, तीन ही संख्या कोणत्या पाड्यात येते?
तीन चार.
तीन ही संख्या कोणत्या पाड्यात येते? तीनच्या. बरोबर आहे. मग आता मला सांगा चार ही संख्या कोणत्या पाड्यात येते?
चार दोन चार.
चार ही संख्या कोणत्या पाड्यात येते?
दोन चार.
दोनच्या पण पाड्यात येते, दोनच्या पण पाड्यात येते आणि कितीच्या पाड्यात येते?
आणि एक चार.
चारच्या. दोनच्या आणि कितीच्या पाड्यात येते?
चार.
चारच्या. पहा आलं लक्षात? तुम्हाला जर म्हणलं दोन्ही संख्या कोणत्या पाड्यात येते फक्त, तर दोनच्या. तिन्ही संख्या कोणत्या पाड्यात येते? तीनच्या.
तीन चार.
चार ही संख्या कोणकोणत्या पाड्यात येते?
दोन चार.
दोनच्या पण येते आणि चारच्या पण येते. आणि समजा इथं लिहिले मी पाच, तर पाच ही संख्या कोणत्या पाड्यात येते?
पाच चार.
पाचच्या. बा अजून दुसऱ्या कोणत्या पाड्यात येते का?
नाही.
नाही. आलं लक्षात? तिच्यानंतर सहा, सहा कोणत्या पाड्यात येते सांगा?
सहा तीन चार दोन
दोन चार तीन चार.
सहा येते दोनच्या.
चार.
बेत्रिक सहा होतात ना, बे एक बे, बे दोन्ही चार, बेत्रिक सहा, म्हणजे दोनच्या पण पाड्यात येते.
हो. बेत्रिक सहा.
तीनच्या पाड्यात येते का?
हो.
हो.
तीन एक तीन, तीन दोन्ही सहा.
सहा.
आणि अजून कोणत्या पाड्यात येते?
सहा चार.
सहा चार.
सहाच्या. बरोबर आहे. सात सांगा, सात.
सात सात चार पाडे
सात कितच्या पाड्यात येते? सातच्या. सात कितच्या पाड्यात येते? सातच्या.
सात चार.
सात परत दुसऱ्या पाड्यात येते का?
नाही.
नाही. चला आठ सांगा, आठ. आठ कोणत्या पाड्यात येते?
दोन चार.
दोनच्या.
दोन चार.
दोनच्या. अजून चारच्या.
चार.
अजून
आठ.
आठ.
आठच्या. आठच्या. म्हणजे त्याच्यामुळे गोष्ट लक्षात आली का? मी तुम्हाला सुरुवातीला मूळ संख्या म्हणजे काय सांगितलं होतं? मूळ संख्या म्हणजे अशी संख्या ज्या संख्येला कितीने? एकने आणि अजून त्याच संख्येने भाग जाते, त्याच संख्येने भाग जाते, त्याला काय म्हणतात?
त्या संख्येला
मूळ संख्या.
मूळ संख्या. बरोबर आहे. मग भाग जाणे म्हणजे त्या पाड्यात आली पाहिजे, मग त्या पाड्यात आली पाहिजे. मग दोन्ही कोणत्या पाड्यात येते? फक्त दोनच्या.
दोन चार.
म्हणजे दोनला कितीने भाग जाणार? फक्त दोन नच जाणार. दोनला दोनच्या व्यतिरिक्त कोणत्या संख्येला भाग जाते का? नाही.
नाही.
सोप्या भाषेत भाग जाणं म्हणजे काय? त्या पाड्यात ती संख्या आली पाहिजे, बरोबर आहे. तीन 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 ही संख्या कितीच्या पाड्यात येते?
तीन.
तीनच्या. तीन ही संख्या कितीच्या पाड्यात येते? तीनच्या.
तीन, चार.
चार ही संख्या दोनच्या आणि चारच्या.
चार, चार.
पाच ही संख्या पाचच्या.
पाच, चार.
आता मला सांगा, त्याच पाड्यात येणाऱ्या संख्या कोण कोण आहेत? दोन, तीन, पाच, चार.
तीन,
चार आहे का?
नाही.
चार कोणत्या पाड्यात येते? दोनच्या. आणि परत कोणत्या येते?
चार.
चारच्या, बरोबर आहे. म्हणजे त्याच पाड्यात येणारी संख्या कोणती? दोन, तीन, अजून पाच, अजून सात, अजून सॉरी हा अजून सात, अजून आठ येणार का?
पाच, सात. सात.
नाही, कारण आठ कितीच्या येते?
नाही.
दोनच्या, चारच्या आणि आठच्या. आता काय पहा, ज्या संख्या फक्त त्याच्याच पाड्यात येतात, म्हणजे दोन ही संख्या दोनच्याच पाड्यात, तीन ही संख्या तीनच्याच पाड्यात, पाच ही संख्या पाचच्याच पाड्यात, असं जर येत असतील तर त्याला कोणत्या संख्या म्हणणार आपण? मूळ संख्या. त्याला कोणत्या संख्या म्हणणार? मूळ संख्या, बरोबर आहे. आणि मग बाकीच्या ज्या उरल्या, बाकीच्या ज्या राहिलेल्या संख्या असतील त्या सगळ्या संख्या कोणत्या संख्या असतील? संयुक्त संख्या.
संयुक्त.
एकदा मला मूळ संख्येची डेफिनेशन सांगा. मूळ संख्या म्हणजे काय?
ज्या
ज्या संख्येला एकने आणि त्याच संख्येने भाग जातो त्याला काय म्हणतात?
त्या संख्येने मूळ संख्या.
मूळ संख्या. आपण आपल्या भाषेत काय म्हणू शकतो त्याला? मूळ संख्या म्हणजे काय? ती संख्या फक्त कोणाच्या पाड्यात येते?
त्या
त्याच संख्येच्या. दुसऱ्या कोणाच्या पाड्यात येते का?
नाही.
नाही. म्हणजे त्याला काय म्हणणार आपण? मूळ संख्या. आलं लक्षात? आणि उरलेल्या जेवढ्या काही असतील, उरलेल्या जेवढ्या काही असतील त्याला कोणत्या संख्या म्हणणार?
संयुक्त संख्या.
संयुक्त संख्या. आलं लक्षात? आता संयुक्त संख्या तर खूप सारे आहेत किंवा मूळ संख्या खूप सारे आहेत, आलं लक्षात? पण आपल्याला पेपरचा अभ्यास करताना, नवोदयचा आपल्याला अभ्यास करताना किती पर्यंतच्या संख्येचा अभ्यास करायचा आहे? फक्त किती पर्यंतच्या? शंभर पर्यंतच्या. मग शंभर पर्यंत कोणत्या संख्या असतील? काही संख्या असतील मूळ संख्या आणि काही संख्या कोणत्या असतील?
संयुक्त.
संयुक्त संख्या. मग मूळ संख्या कोणत्या? ज्याला एकने आणि त्याच संख्येने भाग जाते, एकने आणि त्याच संख्येने भाग जाते, म्हणजे ती फक्त त्याच्याच पाड्यात येते. आलं लक्षात? तर त्याला म्हणणार आपण मूळ संख्या. आणि उरलेल्या सर्व संख्या काय असतील? संयुक्त संख्या. आता पहा, एक ते शंभर पर्यंतचा जर आपण विचार केला, कितीपर्यंत? एक ते शंभर पर्यंतचा विचार केला तर एकूण मूळ संख्या किती येतील? पंचवीस. एकूण मूळ संख्या किती येतील? पंचवीस.
पंचवीस.
आलं लक्षात? आता त्या पाहू आपण कोणकोणत्या आहेत. आता ह्या पाठ करावं लागतात आपल्याला. ह्या काय करावं लागतात? पाठ. आता माझ्या सोबत सोबत म्हणायचं तुम्ही. हा, चला, एक ते दहा पर्यंत कोण कोण आहे सांगा? दोन,
दोन, तीन, पाच, सात.
सात. अकरा ते वीस पर्यंत सांगा.
अकरा, तेरा, सतरा, एकोणीस.
एकवीस ते तीस पर्यंत सांगा.
तेवीस, एकोणतीस.
एकोणतीस. एकतीस ते चाळीस पर्यंत एकतीस सदोतीस.
एकतीस, सदोतीस.
एक्केचाळीस ते पन्नास पर्यंत एक्केचाळीस त्रेचाळीस.
एक्केचाळीस, सत्तेचाळीस.
एकावन्न ते साठ पर्यंत एकोणसाठ, आणि त्याच्यानंतर एकसष्ट ते सत्तर पर्यंत एकसष्ट सत्तर, एकाहत्तर ते ऐंशी पर्यंत कोण कोण आहे?
त्रेपन्न एकोणसाठ. एकसष्ट सत्तर. एकाहत्तर एकोणऐंशी.
एकाहत्तर त्र्याहत्तर एकोणऐंशी, हा एक्क्याऐंशी ते नव्वद पर्यंत एकोणनव्वद, आणि एक्क्याण्णव ते शंभर, शंभरच्या दरम्यान कोण आहे?
त्र्याऐंशी एकोणनव्वद.
सत्त्याण्णव.
सत्त्याण्णव.
आलं लक्षात? म्हणजे ह्या जर संख्या मोजल्या तर किती संख्या भरणार आहे? पंचवीस.
पंचवीस.
चला मोजा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस.
भरल्या पंचवीस संख्या. आता मला सांगा आपण कितीपर्यंत पाहिल्या? शंभर पर्यंत.
शंभर पर्यंत.
शंभर मग आता या शंभर संख्या आहेत का नाही, तर या शंभर संख्येमधल्या जर पंचवीस कोणत्या संख्या आहेत? मूळ संख्या, बरोबर आहे. मग मी तुम्हाला काय सांगितलं होतं? उरलेल्या संख्या कोणत्या संख्या आहेत?
संयुक्त संख्या.
संयुक्त संख्या. उरलेल्या संख्या कोणत्या आहेत? संयुक्त संख्या.
संयुक्त संख्या.
मग मला सांगा शंभर मधल्या पंचवीस गेल्या, शंभर मधल्या पंचवीस गेल्या, किती राहतात रे?
पंच्याहत्तर. पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. किती राहतात? पंच्याहत्तर. याचा अर्थ पंच्याहत्तर कोणत्या संख्या पाहिजेत?
संयुक्त.
पण जर आपण असं उत्तर दिलं की उरलेल्या संख्या पंच्याहत्तर या संयुक्त संख्या आहेत तर आपलं उत्तर चुकणार, आपलं उत्तर चुकणार. वजाबाकी चुकली का आपली?
नाही.
नाही. आलं लक्षात? चुकलं काय? आपल्याला एक गोष्ट अजून माहित नाही की एक ही संख्या मूळही नाही आणि संयुक्त सुद्धा नाही. काय ध्यानात ठेवायचं? ही एक गोष्ट आपल्याला ध्यानात ठेवायची. कोणती? एक ही संख्या मूळही नाही आणि संयुक्तही नाही.
मूळ मूळ नाही आणि संयुक्त.
एक ही संख्या झालं. आता बघा इथे किती लिहिलं मी? पंच्याहत्तर संयुक्त लिहिल्या होत्या, पण हिच्यातली एक ही संख्या, एक ही संख्या कोणती नाही? मूळ पण नाही आणि संयुक्त पण नाही. पण मूळ संख्येत आपण एकला काउंट केलेला आहे का? या जेवढ्या काही लिहिल्या हिच्यात मूळ संख्येत एकला आपण काउंट केलं का, मोजलं का? नाही.
नाही.
आपण मग ती उरली कशात? हिच्यात आली ती. शंभर मधल्या पंचवीस गेल्या, किती उरल्या?
हो.
पंच्याहत्तर. पंच्याहत्तर कोण म्हणलं आपण? संयुक्त. पण हिच्यातली अजून किती कमी करायची आपल्याला? एक. एक जर कमी केली तर किती राहतात?
एक म्हणजे चौऱ्याहत्तर.
चौऱ्याहत्तर. आणि चौऱ्याहत्तर काय होतील मग आपल्या संयुक्त संख्या.
संयुक्त संख्या.
चौऱ्याहत्तर काय होतील आपल्या संयुक्त संख्या.
संयुक्त संख्या.
हा एक आपल्याला मुद्दा लक्षात ठेवायचा. पहा पेपरमध्ये कशा कशावर प्रश्न विचारेल तुम्हाला. विचार, एक ही संख्या कोणती संख्या आहे? मूळ संख्या आहे का? तर एक ही संख्या मूळ असेल का?
नाही.
नाही. एक ही संख्या संयुक्त संख्या असेल का?
नाही.
नाही. हा लक्षात. आता अजून एक प्रश्न विचारते, एकमेव समसंख्या अशी आहे, एकमेव समसंख्या अशी आहे की मूळ आहे म्हणून.
समसंख्या अशी.
हिच्यात तुम्ही जर सर्व संख्या पाहिल्या का नाही, सर्व संख्या, तर पहा ही संख्या कोणती आहे? सम आहे का विषम आहे? विषम.
विषम.
विषम. ही कोणती आहे? विषम.
विषम.
ही कोणती आहे?
विषम.
विषम. विषम कशावर ठरवली आपण?
एकक स्थानी सात.
एकक स्थानी किती आहेत? सात. आलं लक्षात? ही कोणती संख्या आहे हो?
विषम.
विषम. आलं लक्षात? सर्व जर संख्या तुम्ही पाहिल्या तर सर्वच्या सर्व संख्या कोणत्या आहे तुमच्या? विषम संख्या आहेत. पण एकमेव संख्या ही संख्या तुमची अशी आहे, ही संख्या कोणती आहे तुमची? समसंख्या. म्हणजे तुम्हाला ध्यानात काय ठेवावं लागेल की दोन ही एकमेव समसंख्या आहे जी की कोण आहे? मूळ संख्या आहे. समजलं टॉपिक? एकदा फास्ट मध्ये पहा एकदा की मूळ संख्या म्हणजे काय? अशी संख्या जी एक आणि त्याच संख्येच्या पाढ्यात येते. आलं लक्षात? म्हणजे अशी संख्या ज्या संख्येला त्याच संख्येने भाग जातो त्या संख्येला काय म्हणणार आपण? मूळ संख्या. आलं लक्षात?
संख्या.
आणि उरलेल्या संख्या कोणत्या असतील तर तुमच्या संयुक्त संख्या.
संयुक्त संख्या.
एक ते शंभर पर्यंत मूळ संख्या किती असतील?
पंचवीस.
पंचवीस. एक ते शंभर पर्यंत संयुक्त संख्या किती असतील?
चौऱ्याहत्तर.
चौऱ्याहत्तर. एक ही कोणती आहे? सम आहे की संयुक्त आहे? सॉरी, एक ही मूळ आहे की संयुक्त आहे?
कोणतीच नाही. कोणतीच नाही.
कोणतीच नाही, कोणतीच नाही.
नाही.
आलं लक्षात? आणि दोन्ही कशी संख्या आहे? दोन्ही मूळ आहे, पण मूळ असून सुद्धा तिच्यात कोण आहे? ती सम आहे.
सम.
झालं क्लिअर?